आषाढी अमावस्या. आषाढी अमावस्येला दीपपूजन केले जाते. हे दीपपूजन कसे केले जाते हे आपण पाहूया. घरातील दिव्यांना दूध पाण्याने स्वच्छ करावे. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत. त्यांची पूजा करावी. आजपासून पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करावे व प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातील दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्याच्या भोवती रांगोळी घालतात व दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करतात. पूजेमध्ये पक्वान्नाचा महानैवेद्य दाखविला जातो. त्यावेळी पुढील मंत्रांची प्रार्थना केली जाते. दीप सूर्याग्नी रूप तत्सवं तेजसां तेज उत्तमं गृहाण मत्कृतां पूजां सर्व कामप्रदो भव. या मंत्राचा जप केला जातो. याचाच अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर असा होतो. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलेले आहे. आता पुढील कहाणी आपण पुढील भागामध्ये पाहूया. त्यासाठी सबस्क्राईब.